विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटो धराळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ बीन शंभो मज कोण तारी. मंगलम भगवान विष्णू मंगलं गरुडाध्वजं मंगलं पुंडलिकाक्षाय मंगलाय तनुहरि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. शैले शृंगे शिरजटा ज्योली भगवावेश कानन कुंडल भस्मलसे शिवगोरक्ष आदि. टीका केली ज्ञानेश्वरे सचितानंद बाबा आदरे लेखकू झाला. एका मेलेल्या माणसाला आमच्या ज्ञानराजाने जिवंत केलं. अंतयात्रा चालली होती, दर्शन घेतलं. आई अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बाई बोलली, बाबा हा आशीर्वाद या जन्मातला की पुढच्या जन्मातला? माऊली बोलतात, नाही माई, साधूनी दिलेला शब्द कधी खोटा ठरत नाही. एका साधूचा शब्द आहे, आई मी म्हणलोय ना तुला ते खरं होणार. म्हणले बाबा खरं कसं होणार? म्हणले कुंभार जर नसला तर मडकं कसं जन्माला येणार? म्हणले बघा ना. म्हणले काय झालं बाबा? म्हणले तुम्ही आशीर्वाद देताय मला, पण तुम्ही हे बघितलं का की माझ्या कपाळाचं कुंकू चार जणांच्या खांद्यावर बांधून चाललंय. एवढंच मागतो तुला विठ्ठला, काही नाही माझे मनी, सुखी ठेव पांडुरंगा माझा कुंकवाचा धनी. एक ना एका देवीच्या गीतात सांगितलं बघा संतांनी, काय आई फक्त भगवंताला श्री एवढंच मागते. सांगितलं महाराज ही अंतयात्रा माझ्या पतीची आहे, पण शब्द खरा ठरणार महाराज. मग काय केलं? म्हणले सांग तुझ्या पतीचं नाव. म्हणले माझ्या पतीचं नाव आहे सचितानंद बाबा. म्हणले बघा आई साहेब, जो सत आहे, जो चित आहे, जो आनंद आहे, जो सत्य आहे, जो चित्त आहे, जो आनंद आहे, तो कधी मरत नाही. जसं सूर्य कधी मरत नाही तसं म्हणले हा मरणार का? म्हणजे शक्यच नाही. मग काय केलं? मेले माणूस जित उठवील वेळ काळा ते ग्रासील, ऐसा वासुदेव बोला तो बोल. मेलेला माणूस माझ्या सकळा हरीच्या दासा. ज्या वेळेस भगवान परमात्मा संतांना म्हणतो काहीतरी मागा, काहीतरी मागा, मागण्याची आसप आहे मुखाकडे. ज्यावेळेस संतांना देव म्हणतो काहीतरी मागा, काहीतरी मागा, तेव्हा संतांनी विचार केला, देवा काय मागायचंय, हे सगळं काही तूच दिलंय. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. म्हणून काही काही लोक असे असतात महाराज, ते भजन करत करत मरतात. काही लोक असे असतात ते भोजन करत करत.